नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी चित्रपटसृष्टीतली सुप्रसिद्ध जोडी Prasad Oak आणि मंजिरी ओक यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. आईवडिलांचा विरोध तरीही मंजिरीने बांधली लग्नगाठ. माहेर तुटलं, कित्येक वर्षाचा अबोला, पण शेवटी प्रसाद जिंकलाच. मराठमोळ्या जोड्यांमध्ये सर्वाधिक लोकप्रिय असणारी जोडी म्हणजे मंजिरी ओक आणि Prasad Oak. प्रसादने त्याच्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं केलं. आज प्रसाद मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक लोकप्रिय कलाकारांपैकी एक आहे. यामागे त्याची प्रचंड मेहनत तर आहेच, मात्र त्याच्या या यशात त्याची पत्नी मंजिरीची खंबीर साथ होती. त्या दोघांनी अत्यंत वाईट परिस्थितीमधून मार्ग काढत एकमेकांना साथ दिली. त्यामुळे प्रसाद आज यशाच्या शिखरावर आहे. प्रसाद नेहमीच आपल्या यशाचं श्रेय मंजिरीला देत आलाय. मात्र जेव्हा मंजिरीने त्याच्याशी लग्न केलं तेव्हा ना प्रसाद सेटल झाला होता ना तिच्या घरातल्यांनी या लग्नाला परवानगी दिली होती. प्रसाद आणि मंजिरी दोघेही कलाविश्वात सक्रिय आहेत. हे अनेक ब्रँडसोबत कोलॅबरेशन करताना दिसतात. प्रसाद अभिनय करतो तर मंजिरी ही पडद्यामागच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळते. तिने सहाय्यक दिग्दर्शक म्हणूनही काम केलंय. प्रसादच्या भावामुळे पुण्यातील एका कॉलेजमध्ये मंजिरीची आणि त्याची भेट झाली. प्रसादकडे मंजिरी अभिनय शिकण्यासाठी आली होती. मात्र इथे तिच्या आयुष्याला वेगळं वळण मिळेल याची तसूभरही कल्पना तिला नव्हती. प्रसाद पुण्याच्या बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये शिकत असताना तिथे अभिनयाची कार्यशाळा घ्यायचा. या कार्यशाळेत अनेकांनी सहभाग घेतला होता. प्रसादचा भाऊ मंजिरीचा मित्र. मंजिरीला सुद्धा अभिनयाची आवड असल्यामुळे सदानंदच्या माध्यमातून ती प्रसादच्या अभिनयाच्या कार्यशाळेमध्ये सहभागी झाली. साधारण 3 महिने ही कार्यशाळा होती. त्यावेळी प्रसाद एका नाटकासाठी मंजिरीला शिकवत होता. त्याच काळात दोघे एकमेकांच्या जवळ आले. गंमत म्हणजे या दोघांमध्ये कुणीही कुणाला प्रपोज केलं नव्हतं. मात्र या दोघांचं नातं इतकं घट्ट होतं की त्यांना या प्रवासात जाणीव झाली की ते त्यांचं संपूर्ण आयुष्य एकमेकांसोबत घालवू शकतात. अखेर त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. मात्र मंजिरीच्या घरच्यांचा या लग्नाला पूर्ण विरोध होता. सगळे नातेवाईक त्यांच्या विरोधात होते. सगळ्यांचा विरोध झेलून त्यांनी 7 जानेवारी 1998 रोजी लग्न केलं. लग्नानंतर मंजिरीच्या आईवडिलांचा मुलीच्या नात्याला विरोध कायम होता. त्यांनी काही वर्ष मुलीशी अबोला देखील धरला. त्यानंतर प्रसाद आणि मंजिरी यांनी अत्यंत हलाखीचे दिवस पाहिले. कधीकधी तर त्यांच्याकडे जेवायलाही काही नसायचं, असं मंजिरीने एका मुलाखतीमध्ये सांगितलं. मंजिरी दुसऱ्या क्षेत्रात काम करून घर चालवायची तर प्रसाद त्याच्या करिअरवर लक्ष केंद्रित करत होता. एकमेकांच्या साथीने या दोघांनी सगळ्या कठीण परिस्थितीवर मात केली आणि काही वर्षांनी मंजिरीच्या आईवडिलांनी प्रसादचा जावई म्हणून स्वीकार केला. आपल्या या प्रवासाबद्दल बोलताना मंजिरी सांगते, आमचं लग्न लवकर झाल्यामुळे आयुष्यात स्थिर होण्यासाठी आम्ही एकत्र संघर्ष केला. आत्तापर्यंतचा आमचा प्रवास भावनिक, व्यावसायिक, आर्थिक अशा सगळ्याच आघाड्यांवर सुंदर आणि तितकाच खडतर होता. मात्र काहीही झालं तरी एकमेकांना पकडून पुढं जायचं इतकं आमचं निश्चित होतं. मुलं झाल्यानंतर आमची परिस्थिती थोडी बदलली तरी मुलांचे हट्ट पुरवू शकू एवढे पैसे आमच्याकडे नव्हतेच.
मुलांबद्दल बोलताना manjiri म्हणते, आता त्यांच्याकडे पाहून ती जाणीव जास्त होते की खूप काळ गेला. बापरे, त्या मानाने आमची मुलं वयापेक्षा जरा लवकरच मोठी झाली. प्रसाद आणि manjiri यांना समर्थक आणि मयंक अशी दोन मुलं आहेत. प्रसादच्या पाठीशी manjiri कायमच खंबीरपणे उभी राहिली. मंजिरी ओक सध्या manoranjan सृष्टीत सक्रिय असली तरी गेल्या 25 वर्षापासून गृहिणी म्हणून काम करताना दिसते. गृहिणी आधी 2 वर्षे ती नोकरी करत होती. नोकरी दरम्यान तिला एक धक्कादायक अनुभव आला, पण पुढे तिने संसार आणि मुलांकडे लक्ष देण्याचा निर्णय घेतला. manjiri पुढे म्हणते, गृहिणी होणं हा मोठा टास्क आहे. 25 वर्ष मी पूर्णपणे गृहिणी म्हणून राहिले. 25 वर्षाआधी मी मुंबईत नोकरी करत होते. त्यावेळी माझ्या मोठ्या मुलाचा जन्म होणार होता. 9 महिन्यांची गरोदर असताना नोकरीसाठी मी ट्रेनने प्रवास करायचे. माझी डिलिव्हरी कधीही होऊ शकते अशी ती वेळ होती. कोणीतरी मागून मला ट्रेनमधून ढकललं आणि मी प्लॅटफॉर्मवर पडले. तेव्हा मी खूप घाबरले होते. manjiri पुढे सांगते, मी तेव्हा मार्केटिंग जॉब करायचे आणि तेव्हा मला खूप फिरायला लागायचं. मला तसं ट्रेनचा प्रॉब्लेम नव्हता, पण हे अचानक घडलं त्यामुळे मला भीती वाटली. संध्याकाळी हे जेव्हा प्रसादला सांगितलं तेव्हा तो म्हणाला, तू आता घरी राहा. म्हणून मग मी ती नोकरी सोडली. manjiri आणि प्रसादला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.